आद्य शक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी गडावरही शारदीय नवरात्रोत्सवास सुरुवात झाली असून यात पहाटेपासूनच विविध धार्मिक पूजा अर्चासह महावस्त्र आणि देवीच्या अलंकाराची पूजा करत साधेपणानं मिरवणूक काढण्यात आली. सप्तशृंग गडावर सालाबादाप्रमाणे साजरा होणारा देवीचा नवरात्रोत्सव करोना महामारीच्या पार्श्वभूमीवर रद्द झाला असला तरी अतिशय धार्मिक वातावरणात गडावर देवीची पंचामृत महापूजा झाल्यानंतर घटस्थापना करत आदिशक्तीचा नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालाय. करोनाच्या प्रादुर्भावामुळे नवरात्र उत्सवाची परंपरा खंडित झाली आहे. भाविकांच्या आवाजानं दुमदुमून जाणारा मंदिर परिसर आणि सर्व गावांत परिसरातील भक्तिमय सोहळ्याला उपस्थित राहू न शकल्यामुळे भाविक भक्तांनी विविध माध्यमांमधून खंत व्यक्त केली आहे. या मंदिर बंदच्या काळात भाविकांसाठी देवी संस्थांच्या माध्यमातून यूट्यूब तसंच फेसबुक पेजवरील संकेतस्थळावर चोवीस तास ऑनलाईन दर्शनाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा नवरात्रोत्सव अगदी साध्या पद्धतीनं आणि शासनाच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन करून पुरोहित वर्गाच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं देवीचे पंचामृत महापूजा करण्यात आली. तसंच भगवती मंदिरातही घटस्थापना करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, प्रसादालय विभाग प्रमुख प्रकाश जोशी, पुरोहित संघाचे अध्यक्ष धनंजय दीक्षित, उपाध्यक्ष भूषण देशमुख, विनोद दीक्षित, घनश्याम दीक्षित, मिलिंद दीक्षित, गौरव देशमुख आदींसह पुरोहित वृंद उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सोमनाथ मानकर, वणी.